श्री गुरुचरित्र पारायण संपूर्ण नियम व अटी अगदी सोपे आणि साधे. आयुष्यातील सर्व दुःख दूर होतील. गुरुचरित्र पारायण संपूर्ण नियम व अटी. पारायण सुरू करण्यापूर्वी पारायण गुरुवार किंवा पौर्णिमा दिवशी सुरू करणे श्रेष्ठ मानले जाते. श्री दत्तगुरूंचे पूजन करून संकल्प करावा. मनात श्रद्धा, संयम व शुद्ध भाव ठेवावा. पारायण किती दिवसाचे असते? सात दिवसाचे पारायण सर्वसाधारण व सर्वाधिक प्रचलित. तीन दिवसाचे पारायण विशेष कारणासाठी. एक दिवसाचे पारायण अनुभवी साधकांसाठी केले जाते. तीन. रोजचे वाचनाचे नियम. दररोज ठराविक वेळेला वाचन करावे. शक्यतो स्नान करून स्वच्छ वस्त्रात पारायण करावे. आसनावर बसून शांत मनाने वाचन करावे. मोठ्याने किंवा मनात वाचन चालते. चौथा, आहाराचे नियम. सात्विक आहार घ्यावा. कांदा, लसूण, मांस, मद्य पूर्ण टाळावे. शक्य असल्यास एक वेळ उपवास करावा. फलाहार घ्यावा. जास्त मसालेदार, आंबट पदार्थ टाळावेत. पाच. वर्तन व संयम. खोटे बोलणे, शिवीगाळ करणे, वाद टाळावेत. ब्रह्मचर्य ब्रह्मचर्य पाळणे उत्तम. राग, मत्सर, अहंकार टाळावा. निंदा, चुगली करू नये. स्त्रियांसाठी विशेष नियम. मासिक पाळी असल्यास वाचन टाळावे. मन, शरीर शुद्ध असावे. श्रद्धा व सात्विक भाव महत्त्वाचा आहे. श्रद्धेने मनापासून वाचन करावे. सातवा, ग्रंथ हाताळण्याचे नियम. गुरुचरित्र ग्रंथ जमिनीवर ठेवू नये. वाचनानंतर ग्रंथ स्वच्छ कापडात गुंडाळून ठेवावा. पाय लागू नयेत याची काळजी घ्यावी. आठवा, वाचनाची पद्धत. शक्यतो सलग वाचन करावे. मध्ये मध्ये थांबू नये. मोबाईल, टी व्ही टाळावे. अर्थ न कळला तरी श्रद्धेने वाचन करणे फलदायी मानले जाते. वाचन करताना घाई करू नये. शांततेत वाचावे. नववा, घरातील वातावरण. पारायण चालू असताना घरात सकारात्मक शांत वातावरण ठेवावे. मोठ्या आवाजात संगीत, वादविवाद टाळावेत. घरात शक्यतो नित्यदीप लावलेला असावा.
दहावा, कपड्यांचे नियम. शक्यतो पांढरे, पिवळे किंवा फिकट रंगाचे वस्त्र घालावे. अतिशय गडद किंवा अस्वच्छ कपडे टाळावेत. अकरा, आसन नियम. कुशासन, दरी किंवा चटई वापरणे श्रेष्ठ. थेट जमिनीवर बसणे टाळावे. रोज तेच आसन वापरावे चांगले असते. अकरा, झोपेचे नियम. फार उशिरापर्यंत जागरण टाळावे. शक्यतो ब्रह्ममुहूर्तात उठणे चांगले. झोपण्यापूर्वी मनात दत्तगुरूंचे स्मरण करावे. ब्रह्ममुहूर्तात वाचन केलेले कधीही चांगलेच मानले जाते. तेरावा, मनाचा नियम सर्वात श्रेष्ठ. मन शुद्ध असेल तर नियम अपूर्ण असले तरी पारायण पूर्ण मानले जाते. फक्त श्रद्धा महत्त्वाची आहे. दानधर्म. रोज शक्य नसेल तरी शेवटच्या दिवशी अन्न, वस्त्र, दक्षिणा यापैकी काहीतरी दान करावे. ब्राह्मणाला दक्षिणा द्यावी. काय टाळावे? खूप महत्त्वाचे. परस्त्री, परपुरुष विचार, ईर्ष्या, अहंकार, गुरु संत यांची निंदा करणे टाळावे. अंधश्रद्धा किंवा अविश्वास दाखवू नये.